अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. माझ्या स्वामी भक्ती चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. उद्या आहे श्री रामनवमी. या दिवशी अत्यंत शुभ असा योग जुळून आल्याने काही राशी ह्या भाग्यवान ठरणार आहेत, काही राशी श्रीमंत होणार आहेत, त्यांच्यावर विशेष अशी श्रीरामांची कृपा होणार आहे. तर त्या कुठल्या राशी आहेत त्या जाणून घेऊयात. रामनवमीला शुभ योगांचा मोठा संयोग होत असल्याने काही राशींना मोठा लाभ मिळण्याची शक्यता आहे. तर त्या भाग्यवान कुठल्या राशी आहेत त्या आपण जाणून घेऊयात. त्या जाणून घेण्याआधी तुम्ही माझ्या स्वामी भक्ती चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर बघा, उद्या आहे श्री रामनवमी. रामनवमीचे पर्व भगवान श्रीरामांच्या जन्मोत्सवाच्या रूपात साजरं केलं जातं. रामनवमी ही सतरा एप्रिलला साजरी होईल, म्हणजेच ती उद्या साजरी होणार आहे. यावेळी रामनवमीला एक दुर्मिळ योगायोग घडत आहे. यामुळे राम जन्माच्या वेळी जसे योग जुळून आले होते तसे यावेळीही तयार होत आहेत. त्याचप्रमाणे भगवान श्रीरामांचा जन्म हा कर्क राशीत झाला आहे आणि यावेळी रामनवमीच्या दिवशी असाच योग तयार होत आहे. त्यामुळे या मुहूर्तावर पुन्हा असाच शुभयोग जुळून येत आहे. या दिवशी काही योगाचाही प्रभाव राहणार आहे. त्याचबरोबर भगवान रामांच्या कुंडलीत सूर्य हा दहाव्या भावात स्थित हो स्थित आहे आणि उच्च राशीत आहे. त्याचप्रमाणे रामनवमीच्या दिवशी सूर्य मेष राशीत असेल आणि दुपारी हा दहाव्या भावात असेल. अशा स्थितीत शुभ योग जुळून येत आहेत. त्यामुळे काही राशींना भगवान रामांच्या प्र कृपेचे अनेक असे लाभ मिळू शकतो. तर त्या कुठल्या भाग्यवान राशी आहेत, श्रीरामांची त्यांच्यावर कृपा होणार आहे, ह्या आपण जाणून घेऊयात. तर यातील सर्वात पहिली भाग्यवान रास आहे ती म्हणजे मेष राशी. ह्या दुर्मिळ योग शुभयोग जुळून आल्याने मेष राशीच्या लोकांना याचा अतिशय मोठा असा लाभ मिळू शकतो. त्याचबरोबर व्यापारात तुम्हाला मोठा नफा मिळण्याची देखील शक्यता आहे. त्याचबरोबर तुमचे कुठे अडकलेले पैसे असतील तर ते परत मिळण्याची शक्यता नक्कीच जाणवते. त्याचबरोबर तुम्हाला विविध क्षेत्रात चांगल्या संधी देखील मिळू शकतात. यानंतरची रास आहे ती आहे कर्क राशी. या राशीच्या लोकांना भगवान श्रीरामांचा विशेष आशीर्वाद मिळण्याची शक्यता आहे.
भगवान श्रीरामांच्या आशीर्वादाने तुम्हाला या काळात काही चांगली संधी मिळून येईल. त्याचबरोबर तसेच व्यापारात व्यवसायात तुमचा अतिशय प्रगती होणार आहे. तुमचा व्यापार अधिक वाढणार अशी शक्यता जाणवते. त्याचप्रमाणे अचानक धनलाभ देखील होऊ शकतो. तसेच समाजात मानसन्मान देखील तुमचा वाढू शकतो. यानंतरची रास आहे ती आहे तूळ राशी. भगवान श्रीरामांच्या कृपेने तूळ राशीच्या लोकांचे अनेक दिवसांपासूनचे अडकलेली कोणती सर्व कामे ती पूर्ण होऊ शकतात. जर तुम्ही कोणतीही मालमत्ता किंवा वाहन खरेदी करण्याचं स्वप्न पाहत असाल, घर खरेदी करण्याचं स्वप्न पाहत असाल, दुकान खरेदी किंवा एखादी जागा जरी खरेदी करण्याचं स्वप्न पाहत असाल तर ते या काळात पूर्ण होऊ शकतं. या काळात तुम्हाला करिअरच्या त्याचप्रमाणे अनेक वेगवेगळ्या अशा संधी चालून येणार आहे. तुमची प्रगती होणार आहे. यानंतरची रास आहे ती आहे मकर राशी. या काळात मकर राशीच्या लोकांना भगवान श्रीरामांच्या कृपेने मोठा फायदा होण्याची शक्यता आहे. तुमच्या प्रसाठी प्रगती आणि यशाचे नवे मार्ग खुले होऊ शकतात. त्याचबरोबर व्यावसायिकांना, व्यापारधंद्यावाल्यांना व्यवसायात चांगला नफा देखील मिळू शकतो. त्याचबरोबर आयुष्यातील अनेक संकटं दूर होऊ शकतात. त्यानंतरची रास आहे मीन राशी. मीन राशीच्या लोकांसाठी या काळात त्यांच्या करिअरमध्ये चांगले आणि सकारात्मक परिणाम दिसून येऊ शकतात. यामुळे तुमच्या आर्थिक स्थितीत सुधारणा दिसून येण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर अविवाहित लोकांना यावेळी लग्नाचे प्रस्ताव चालून येऊ शकतात. तसेच श्रीरामांची या राशींवर कृपा होणार आहे. दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.